कोण मोदी, कोण फडणवीस, शिंदे, अजितदादा? नाशिकच्या अधिवेशनात राऊत महायुतीवर बरसले. नाशिक 23 जानेवारी 2024 शिवसेना ठाकरे गटाच्या राज्यव्यापी महाअधिवेशनात बोलताना खासदार संजय राऊत यांनी महायुतीवर घणाघात केलाय. आधी एकच रावण होता, आता अनेक रावण आहेत. महाराष्ट्रात, दिल्लीत तो रावण देखील अजिंक्य नव्हता, आजचा रावण देखील अजिंक्य नाही हे लक्षात घ्या. प्रभूंना हे खरं वाटणार नाही. रावणाचे सैनिक हनुमानाला जेरबंद करायला गेले, त्याला कैदेत टाकले. रावणाच्या दरबारात कॉन्फिडन्स लूज करण्यासाठी हनुमान गेला होता. कोण नरेंद्र मोदी, कोण devendrafadnavis, कोण eknathshinde, कोण ajitpawar, कॉन्फिडन्स लूज करा असं संजय राऊत म्हणाले. विष्णूचे धैर्य हे कुंपणावरचं धैर्य आहे, तटस्थ धैर्य आहे. विष्णू शेषनागावर पहुडलेला आहे, वरती फण्यांचं छत्र आहे, लक्ष्मी पाय चेपते आणि तिथून जगभंगी हाल हवाल पाहतोय. रामाचे धैर्य हे असत्याविरोधात पुकारलेलं आहे. रामाचं धैर्य हे रामराज्यात हुकुमशाहीचा पराभव व्हावा आणि लोकशाहीची स्थापना व्हावी, अन्याय दूर व्हावा यासाठीच धैर्य मी मानतो. या महाशिबिराचा सार रामकथेत आहे असं संजय राऊत म्हणाले.
कोणत्याही राजाची, कोणत्याही वतनदाराची, कोणत्याही सरंजामदाराची मदत घेतली नाही, तर राम आपल्या सोबत सगळ्यांना घेऊन गेला. ती सामान्य माणसं होती, ती वानर होते, ती माकडं होती, आपल्यासारखी साधी माणसं होती, वंचित होते, आदिवासी होते, लक्षात घ्या, वंचित होते, आदिवासी होते, ओबीसी होते, क्षत्रिय होते, सगळे होते. आणि त्या सगळ्यांना घेऊन राम पुढे गेला. त्याला माता शबरीचे आशीर्वाद होते, कारण त्याला माहीत होतं. रामाचा एक निर्धार पक्का होता. रामाचा निर्धार असा होता की ज्या अन्यायाविरुद्ध, ज्या अत्याचाराविरुद्ध मी लढायला उभा ठाकलेलो आहे, ती लढाई मला जी लढायची आहे ती धनिकांच्या मदतीने मला लढायची नाही आहे, ती अंबानी अडाणीच्या मदतीने मला लढायची नाही आहे. ती लढाई मला या माझ्या सामान्य शूर अशा योद्ध्यांच्या ताकदीवर मला ही लढाई लढायची आहे त्यांनी ठरवलं. आणि म्हणून रामाचं महत्त्व हे शिवसेनेसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. राम आला की रावण येतो, राम आला की रावण येतो. तेव्हा एकच रावण होता. आज आपल्याला गेला 25-30 वर्षात जागोजाग रावणच रावण दिसत आहेत. दिल्लीत जा रावण, महाराष्ट्रात रावण, नाशिकमध्ये रावण, किती रावण. पण एक लक्षात घ्या, आपल्याला असं वाटतं आजचा रावण अजिंक्य आहे. नाही, तो रावण सुद्धा अजिंक्य नव्हता.
तो रावण सुद्धा अजिंक्य नव्हता. त्या रावणाला बालीनं सुद्धा हरवलं होतं. बाली माकड वानर होता, त्या वानराला शेषबाहूनं हरवलं होतं. बालीने तर रावणाला आपल्या बगलेत त्याचं मुंडकं पकडून त्याची धिंड काढली होती आणि किल्ल्यावर त्याला आपटून मारण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यामुळे रावण अजिंक्य नव्हता हे डोक्यातून काढा की रावण अजिंक्य आहे सध्याचा, अजिबात नाही. विजय आपला आहे, आपण जिंकणार. हे नाशिकमधलं मी सांगितलेलं सत्य आहे आणि ते सत्य होणार आहे, कारण मी रामभक्त आहे. प्रभूंना खरं वाटणार नाही, माझ्या पाठीशी प्रभू आहेत, पण मी रामभक्त आहे. बजरंगबली हनुमान जेव्हा सीतेचा शोध घेण्यासाठी लंकेत पोचला, हनुमानाला अटक झाली. रावणाचे सैनिक त्याला जेरबंद करून रावणाच्या दरबारात घेऊन गेले. रावण हसला आणि म्हणाला, काय रे वानरा, मला ओळखत नाहीस? तुझी हिंमत कशी झाली माझ्या राज्यात येण्याची? अरे तो हनुमान बजरंगबली, अरे तुला ओळखतो ना, अरे तो तूच ना ज्या बालीनं बगलेत पकडून तुझ्या दारावर आपटून तुला मारण्याचा प्रयत्न केला होता आणि तुझी धिंड काढली होती. त्याबरोबर रावणाचा चेहरा पडला. हे मी यासाठी सांगतोय, हनुमान भर दरबारामध्ये हे यासाठी म्हणाला कारण त्याला रावणाचा कॉन्फिडन्स लूज करायचा होता. तुम्ही तुला मारू शकता, शत्रूचा कॉन्फिडन्स पहिला लूज केला पाहिजे. अरे कोण भारतीय जनता पक्ष, कोण नरेंद्र मोदी, कोण devendrafadnavis, कोण ajitpawar, कोण eknathshinde, कॉन्फिडन्स लूज करा. रावणाचा कॉन्फिडन्स पहिल्या भेटीत हनुमानानं तोडला आणि तिथेच रावण हरला. पहिल्या भेटीत रावणाचा कॉन्फिडन्स हनुमानानं तोडला. अरे तू तोच ना, तुला एका वानरानं, यत्किंचित वानरानं आपटून मारलं होतं. पहिल्या भेटीत रावणाचा कॉन्फिडन्स हनुमानानं तोडला, म्हणून रावण रामाकडून पराभूत झाला. अरे मला एका वानरानं हरवलं. एक लक्षात घेतलं पाहिजे, रामकथेमध्ये अनेक गोष्टी असतील, मी तुम्हाला काही
Bureau report, SBN Marathi, Nashik.